कुंभ राशी, वादळ येण्यापूर्वीची शांतता. हिशोब पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा स्वभाव गूढ, गहन आणि नियतीशी खेळ करणारा असतो. या राशीच्या जीवनात जे काही घडते ते साध्या पातळीवर नसून नेहमीच खोलवर परिणाम करणारे असते. आत्ता कुंभ राशीसमोर जे वातावरण निर्माण झाले आहे ते अगदी वादळ येण्यापूर्वीची शांतता यासारखे आहे. बाहेरून शांतता, स्थिरता आणि निरवता दिसत असली तरी आतून ब्रह्मांड एका मोठ्या बदलाची तयारी करत आहे. या शांततेतच लपलेली आहे आगामी प्रचंड उलथापालथ, ज्यामध्ये जुना हिशोब मिटवला जाणार आहे. 1. हिशोब पूर्ण होण्याची वेळ. कुंभराशीचा प्रवास कधीच सरळ सरळ राहत नाही. या राशीतील व्यक्तींना आयुष्यभर अनेक प्रकारच्या कठीण परीक्षा द्याव्या लागतात. कधी नोकरीत अन्याय होतो, कधी घरगुती जीवनात फसवणूक होते, तर कधी समाजात लोकांनी चुकीचा दोष दिला जातो. या सगळ्या घटनांमध्ये तुम्ही अनेकदा प्रश्न विचारला असेल की हे सर्व माझ्याबरोबरच का? पण ब्रह्मांडाच्या नियमानुसार कोणतीही वेदना विनाकारण मिळत नाही. आत्तापर्यंत ज्या जखमा, अपमान, अन्याय आणि वेदना तुम्ही सोसल्या त्या सर्व एका मोठ्या बदलाची पायाभरणी होती. आता त्या सर्वांचा हिशोब पूर्ण व्हायला वेळ आली आहे. नियतीने जे थांबवले होते ते आता परत तुमच्या बाजूने वळणार आहे. 2. वादळापूर्वीची शांतता. सध्या कुंभ राशीतील लोकांना वाटत असेल की आयुष्य अचानक स्थिर झाले आहे. ना मोठे चढउतार, ना मोठ्या समस्या. पण ही स्थिरता खरी नाही. ही अगदी वादळापूर्वीची शांतता आहे. आकाश जेव्हा शांत दिसते त्यावेळी मोठ्या पावसाचे किंवा विजेच्या गडगडाटाचे वारे आधीच तयार झालेले असतात. तसेच तुमच्या जीवनातही आत्ता शांतता आहे, पण अचानक परिस्थिती बदलून मोठा धक्का देणार आहे. हा धक्का तुम्हाला नाही तर तुमच्या शत्रूंना, दगाबाज लोकांना आणि तुमच्याशी अन्याय करणाऱ्यांना बसणार आहे. त्यांच्या मुखवट्यांमागील खोटं उघड होईल आणि सत्याची वीज त्यांच्यावर कोसळेल. 3. शत्रूंचा अंत आणि न्यायाची सुरुवात. कुंभराशीच्या जीवनात शत्रू हा नेहमी मोठा मुद्दा असतो. जवळचे लोकसुद्धा पाठीमागून वार करतात, ज्यामुळे ही रास सतत दुखावली जाते. पण आता परिस्थिती बदलते आहे. शत्रू कितीही बलवान असला तरी तो आपल्याच कृत्यांमध्ये अडकून पडणार आहे. त्याने केलेली प्रत्येक चाल आता उलटी होणार आहे. उदाहरणार्थ, कुणी तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला असेल तर तेच लोक आता त्यांचा मुखवटा गमावतील. कुणी तुमचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला असेल तर आता त्यांचेच मार्ग बंद होतील. हा काळ म्हणजे सत्याचा विजय आणि न्यायाची सुरुवात आहे. 4. कर्माचा हिशोब. कर्म हा शब्द कुंभराशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ही रास नेहमीच कर्मानुसार जीवन जगते. तुम्ही कितीही चांगलं काम केलं, कितीही प्रामाणिकपणा दाखवला, तरी त्याचे फळ लगेच मिळाले नाही. उलट तुम्हाला अन्याय, त्रास आणि दुःख सहन करावे लागले. पण हे सर्व ब्रह्मांडाच्या योजनेचा भाग होतं, कारण खरी वेळ आत्ता आली आहे. ज्यांनी खोटं बोलले, ज्यांनी दगाबाजी केली, ज्यांनी स्वार्थासाठी तुमचे नुकसान केले, ते आता कर्माच्या कठोर नियमापासून सुटू शकणार नाहीत. त्यांचा अंत त्यांच्या स्वतःच्या पापांच्या वजनाखाली होणार आहे. 5. नवी दारे उघडण्याचा काळ. हिशोब पूर्ण होणे म्हणजे केवळ शिक्षा देणे नव्हे, तर नवीन जीवन उघडणे सुद्धा आहे. कुंभराशीसाठी हा काळ फक्त शत्रूंचा अंत घडवणार नाही, तर नवीन संधींचे स्वागत करणार आहे. नवीन करिअर, नवीन नाती, नवीन आदर आणि समाजात प्रतिष्ठा या सर्व गोष्टी तुमच्याकडे येऊ लागतील. उदाहरणार्थ, जिथे तुम्हाला आधी संधी नाकारल्या गेल्या होत्या तिथे आता दारे आपोआप उघडतील.
जे लोक तुम्हाला कमी लेखले होते तेच लोक तुमच्यासमोर डोकं झुकवतील. ही दारे केवळ भौतिक नाहीत, तर मानसिक शांती, आध्यात्मिक प्रगती आणि जीवनातील नवे तेज घेऊन येणार आहेत. 4. धैर्य टिकवणे गरजेचे. हा काळ जितका मोठ्या बदलांचा आहे तितकाच धैर्याची मागणी करणारा आहे. अचानक घडणाऱ्या घटना अनेकांना धक्का देऊ शकतात. कदाचित तुम्हाला दिसेल की ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला होता तेच लोक अचानक खाली कोसळत आहेत. काही गुपिते उघड होऊन जगासमोर सत्य येईल. पण या सगळ्या प्रक्रियेत तुम्ही घाबरू नये, कारण हे सर्व तुमच्या विजयासाठीच घडत आहे. वादळ जेव्हा येते तेव्हा नाजूक झाडे मोडतात, पण ज्यांची मुळे खोलवर आहेत ती झाडे अजून बळकट होतात. तुम्ही या दुसऱ्या प्रकारातले आहात, त्यामुळे संयम ठेवा, धैर्य ठेवा आणि ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. शेवट आणि सुरुवातीचा यांचा संगम. कुंभ राशीसाठी आत्ताचा काळ हा एका प्रचंड अध्यायाचा समाप्तीचा आणि नवीन अध्यायाचा आरंभाचा क्षण आहे. शेवट हा शब्द अनेकांना भीतीदायक वाटतो, पण प्रत्यक्षात तो फक्त नवनिर्मितीची पायरी असतो. तुमच्या आयुष्यातील जे लोक खोटे, फसवे, स्वार्थी आणि विश्वासघातक होते त्यांचा काळ संपत चाललेला आहे. त्यांचे खरे चेहरे समोर येतील आणि त्यांच्या चुकांची शिक्षा त्यांनाच भोगावी लागेल. हे सर्व अचानक, नाट्यमय आणि अटल असेल. पण लक्षात ठेवा, ही शिक्षा तुमच्यासाठी बदला नाही तर न्याय आहे. ब्रह्मांडाने तयार केलेला तौल पुन्हा प्रस्थापित होण्याची ही वेळ आहे. ज्या जखमा तुम्ही आजवर मनात दडवून ठेवल्या होत्या त्यांचे मलम आता तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे. जिथे तुम्हाला अपमान सहन करावा लागला होता तिथेच तुम्हाला सन्मान मिळेल. जिथे दारे बंद झाली होती तिथेच नवी दारे उघडतील. हा काळ म्हणजे वादळ येण्यापूर्वीची शांतता नव्हे, तर त्या वादळानंतर मिळणाऱ्या नव्या स्वच्छ आकाशाची सुरुवात आहे. पाऊस आल्यावर जमीन हिरवीगार होते, तशीच तुमची आयुष्याची भूमी आता नव्या संधींनी आणि आशीर्वादांनी भरून जाणार आहे. म्हणूनच अंतिम संदेश अगदी स्पष्ट आहे. घाबरू नका, कारण जे काही घडणार आहे ते तुमच्या बाजूने घडणार आहे. अन्याय करणाऱ्यांचा अंत होईल, पण तुम्ही नवी सुरुवात कराल. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी तयार केलेली योजना आता कार्यान्वित होत आहे. ही वेळ आहे तुमच्या आयुष्यातील दुःखाच्या रात्र संपून नव्या प्रभात यायची. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.